आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यामध्ये आज हळहळ व्यक्त केली जाते, शोककळा पसरलेली आहे. दिवाळीच्या तोंडावरती बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला, कारण अंबाजोगाई तालुक्यातील दरडवाडी या गावामध्ये आज खळबळजनक माहोल आणि हळहळ व्यक्त केली जाते. दुःखाचा डोंगर दराडे कुटुंबावरती कोसळलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं तर अनेक घडामोडी घडत राहतात, घडत आहेत. अनेक भागामध्ये वेगवेगळ्या घटना समोर येत असतात, त्यामध्ये अपघात असतात तर काही आत्महत्या असतात तर काही संकट असतात. परंतु बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यामध्ये एक काळीज हेलावून टाकणारी घटना समोर आली आणि या घटनेची स्टोरी अंगावर शहारे आणणारी आहे. दिवाळीच्या तोंडावरती या घटनेमुळे आज अंबाजोगाई परिसरातील दरडवाडी हे गाव आणि संपूर्ण तालुक्यामध्ये जेव्हा ही बातमी कळाली त्यावेळेला संपूर्ण परिसर आज हळहळ व्यक्त करतोय. नितीन दराडे आणि राणी दराडे. नितीन दराडे हा एमपीएससीच्या परीक्षेमध्ये स्पर्धा परीक्षेमधून त्याने व्यक्तिमत्व सादर केलं आणि पुढील शिक्षणासाठी तो लातूर येथे राहायला गेला आणि राणी दराडे ही देखील दरडवाडी, हे दोघेही दरडवाडीचे असल्यामुळे हे लातूरला राणी दराडे ही नर्समधून व्यवसाय काम तिथं करत होती आणि जॉबला देखील होती. त्यामुळे साहजिकच या दोघांची ओळख झाली. दोघांची ओळख झाल्यानंतर त्यांच्यामध्ये भाषण होऊ लागलं, भेटीगाठी होऊ लागल्या. सुट्टीच्या दिवशी ते चर्चा देखील करायचे, अभ्यासावर चर्चा करायचे, स्पर्धा परीक्षेवर चर्चा करायचे. त्या दोघांची मन एकमेकांना जुळली, दोघांमध्ये प्रेम निर्माण झालं आणि दोघांचंही एकमेकांवरती प्रेम जडलं आणि या प्रेमातून त्या दोघांनी निर्णय घेतला की आपण आता लग्न करू. लग्न करू म्हणून त्या दोघांनी निर्णय केला. दोघांची सहमती होती, दोघांचं प्रेम होतं, मनाला मन जुळलेलं होतं. दरडवाडी येथे जेव्हा गावाकडे कळवलं की आमचं असं असं प्रेम संबंध आहे, आम्ही लग्न करायला तयार आहोत, त्यावेळेला राणी दराडे आणि नितीन दराडे यांच्या घरच्यांनी या लग्नाला विरोध केला. त्यावेळेला त्यांनी एक टोकाचं पाऊल उचललं आणि त्या टोकाच्या पावलामध्ये लातूर जिल्ह्यातील पेठ शिवारामध्ये पत्राच्या शेडमध्ये या दोघांचाही मृतदेह आढळून आला. नितीन दराडेने गळफास घेऊन आत्महत्या केली, तर राणी दराडेचा मृतदेह देखील तिथेच आढळून आला. लातूर पोलीस स्टेशन तेथील पथकांनी, अधीक्षकांनी संपूर्ण चौकशी केली असताही हे आत्महत्या आढळून आली. लातूर जिल्हा रुग्णालयामध्ये त्यांचा शवविच्छेदनासाठी मृतदेह पाठवण्यात आला, पीएम करण्यात आला आणि या घटनेनंतर, या चौकशीनंतर निष्पन्न झालं की लग्नाला विरोध केल्यामुळे यांनी उचललेलं हे टोकाचं पाऊल. त्या दोघांची जिद्द, त्या दोघांचं स्वप्न, करिअर, त्या दोघांनी जे स्वप्न रंगवले होते, करिअर घडवण्याचं रंगवलं होतं आणि सोबत राहण्याचं वचन दिलं होतं, घरच्यांच्या विरोधामुळे या दोघांनी उचललेलं हे टोकाचं पाऊल आज दराडे कुटुंबावरती दुःखाचा डोंगर देऊन जातं. दिवाळीच्या तोंडावरती दरडवाडी गावावरती शोककळा तर पसरलीच, परंतु अंबाजोगाई परिसरामध्ये ही बातमी ज्यांना ज्यांना समजली आज हळहळ व्यक्त करत आहेत. या धक्कादायक घटनेने बीड जिल्हा पुन्हा एकदा आत्महत्येने हादरलेला आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील चकलांबा येथून एक धक्कादायक बातमी समोर येते. किरकोळ वादामध्ये त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली, बोलाबोली झाली, किरकोळ वाद झाला. त्यानंतर शेख जावेद शेख हा चकलांबा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी पोहोचला, परंतु तिथे पोलिसांनी तेवढा काही प्रतिसाद दिला नाही. तिथून वापस आला आणि रविवारी सकाळी तो शनि शनिवारी सायंकाळी गेला होता. रविवारी सकाळी ज्यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यासाठी गेला होता आणि ज्यांच्यासोबत त्याचा वादविवाद झाला होता ते सर्व सात आठ जण त्याच्याच समाजातील शे जावेद शेखच्याच समाजातील संपूर्ण मंडळी त्याच्या घरी आली आणि त्याला बाहेर बोलावलं. बाहेर बोलावल्यानंतर तू तक्रार द्यायला पोलिसांकडे का गेलास असा जाब विचारला आणि जाब विचारला असताच काठ्यांनी आणि त्याच्यावर लाथाबुक्यांनी जबर मारहाण करायला सुरुवात केली. आठ जण शेख जावेदवर तुटून पडले आणि मारायला सुरुवात केली. त्यानंतर त्याचे वडील आणि त्याची पत्नी हे देखील सोडवायला मध्ये आले तर त्यांना देखील बेदम मारहाण करण्यात आली. आठ जण तिघा जणांना मारत होते. संपूर्ण गाव गोळा झाला होता. यामध्ये गंभीररित्या जखमी झाले तिघेही, पती पत्नी आणि त्याचे वडील जखमी झाले. त्यांना चकलांबा इथून बीड रुग्णालय बीड जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. तिथे उपचार सुरू आहेत. परंतु या घटनेने संपूर्ण गावामध्ये आज अ, अशांतता निर्माण झालेली आहे, अस्थिरता निर्माण झालेली आहे. गेवराई तालुक्यातील चकलांबा गावामध्ये दिवाळीच्याच तोंडावरती दिवाळी परेडमध्ये झालेली हे तुफान हाणामारी, गावामध्ये खळबळजनक माहोल. या घटनेने गेवराई तालुक्यातील चकलांबा आणि गेवराई परिसर संपूर्ण हादरला. यापुढील तपास हे चकलांबा पोलीस करत आहेत. नक्कीच या प्रकरणातून लवकरच मोठे अपडेट समोर येण्याची शक्यता आहे. जामखेड तालुक्यातील बटेवाडी येथून धक्कादायक आणि एक दुःखद बातमी समोर येते. संतोष खरात यांच्याच भावकीतील सचिन बाबासाहेब खरात याचा पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज बटेवाडी येथे घडलेली आहे. जामखेड तालुक्यातील बटेवाडी येथे सचिन खरातचा पाण्यामध्ये अ, बुडून मृत्यू झाला. तर विहिरीवरती सकाळच्या सुमारामध्ये चप्पल तरंगताना दिसली आणि संतोष खरात यांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. त्यांनी तक्रार नोंदवली. येऊन पाहणी केली असता त्यामध्ये सचिन खरातचा मृतदेह दिसला. तेथून त्यांना उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी सचिन खरातला मयत घोषित केलं. यावरून पुढील तपास अधिक सुरू आहे. हे आत्महत्या आहे की घातपात आहे याचा पुढील तपास अ, जामखेड पोलीस करत आहेत. परंतु या घटनेने आज तरुण तडफदार पस्तीस वर्षीय तरुण सचिन खरात गेल्याने आज जामखेड आणि बटेवाडी परिसरामध्ये आज शोककळा पसरलेली आपण पाहतोय. या धक्कादायक घटनेने जामखेड पुन्हा एकदा दुर्दैवी घटनेने हादरलेला आहे. या संपूर्ण काही घडामोडी आहेत. या संपूर्ण घडामोडींबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया नवीन ताज्या घडामोडींसोबत, ताज्या बातम्यांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.